काही दिवसांपूर्वी कोथरूड परिसरात एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेने एका पुरुषाला गुंगीचं औषध देऊन त्याच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर अनेक लोकांना अनेक लोकांसोबत तिने अशाच वेगवेगळ्या पद्धतीने फसवणूक केली आहे आणि ते सर्व पीडित लोक आज कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी जमले आहेत व त्यांच्या म- जी महिला आहे तिला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहे हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत.
ती महिला आहे गौरी वांजळे नावाची, तिने जे असंख्य तरुणांना पुरुषांना जे बलात्काराची धमकी देऊन फसवले त्याविरोधात आज सगळे पीडित या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार होतो, पण पोलिसांच्या ह्याच्यावरून आम्ही आंदोलन करत नाही आहे, पण पीडितांचे गुन्हे या ठिकाणी दाखल करून घ्यावेच लागणार आहेत त्यांना. आणि बार काउन्सिलला पण आम्ही अध्यक्षांना आज पत्र दिलेलं आहे की ती जी गौरी वांजळे नावाची महिला आहे तिचं वकीलपत्र, तिने जो हा गुन्हा केलेला आहे याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे तिचं वकीलपत्र या ठिकाणी सर्वांनी नाकारावं आणि ह्या पीडित पुरुषांच्या पाठीशी कायम उभं राहावं अशी मागणी आम्ही आज बार काउन्सिलला पण केलेली आहे. आता पीडित जे आहेत ते तुम्हाला एक एक करून सांगतील.
तुम्ही आंदोलन करणार होते, आंदोलन का कॅन्सल केलं आणि एवढे गुन्हे दाखल होतात तर तिला अटक का होत नाही, त्याचा जाब नाही विचारला.
आंदोलन कॅन्सल म्हणजे आंदोलन कॅन्सल करायचा असा विषय आहे की इथं व्ही आय पीचा पण सिक्युरिटीचा एक त्यांचा मुद्दा होता पोलिसांचा, आणि आपल्याला एक मुद्दा काय आहे की त्या बाईला कारवाई होऊन अटक झाली पाहिजे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि अटक करू. तर आता बघू, जर त्यांनी कारवाई नाही केली तर उद्या आंदोलनाला येऊ. त्यांनी गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत, त्यांनी कारवाई नाही केली तर उद्या परत आंदोलनाला येऊ. पण आता जर त्यांनी सांगितलंय की आम्ही कारवाई करून अटक करू, तर त्या हिशोबावर आम्ही आज आंदोलन थांबवलंय. पण आमची जी कारवाई आहे, जी बार काउन्सिल असेल किंवा विविध संघटना आहेत, त्यांची कारवाई आमची चालूच राहणार आहे.
फसवणूक झाली, तिने मला बारा हजार रुपये मागितले होते, मी तिला बारा हजार रुपये दिले. मला म्हणली तुमचे पैसे काढून देते, मला पोलिसांना पैसे द्यायचे, म्हणून मी तिला पैसे दिले. दिल्याच्या नंतर सहा महिने होऊन गेले. तिला मी म्हणलं की माझे पैसे दे, तर पैसे मागायला गेले तर ती माझ्या अंगावरती धावून आली आणि मला म्हणली तुला मारण, तुला असं करण, तुम्ही मागते, तुम्ही मार मागे, तुम्हाला काय आम्ही हे करत नाहीये, तुमचा आमचा संबंध नाही. म्हणलं पैसे घ्यायला तुला मारमांग वाटली का? तर म्हणली नाही, पैसे तुझे घेतलेच नाही. म्हणलं घेतलेच पुरावा आहे, मी स्वतः आहे. म्हणलं परत तुला अजून ज्या ज्याकडून घेतले उसने ते सुद्धा पुरावा आहेत. म्हणलं अजून तुला काय देऊ पुरावा? तर म्हणली नाही नाही. मग मी तिच्यावर जातीवर केस टाकली की अट्रॉसिटी केली. मला पोलिसांनी मदत केली, ह्या साहेबांनी, देशमाने साहेबांनी मला मदत केली की बाबा तिच्या केससाठी आम्ही मदत करतो. त्यांनी मला मदत केली, तिच्यावर अट्रॉसिटी केस टाकली. ती केस टाकल्याच्या नंतर ती मला परत शिवीगाळ करायला लागली आणि परत त्याच्यानंतर तिच्यावरती परत मग गुन्हा दाखल केला, एकशे सातचा गुन्हा परत दाखल केला. पण तिला काय अटक झाली नाही, तिने काय जामीन बिमीन दिला त्याच्यावरती. तिने अशी लय लोकांची फसवणूक केली. आमची अशीच इच्छा आहे की तिला कसल्या परिस्थितीत अटक करावं, हीच आमची इच्छा आहे.
बोलत.
नाव शहीनशाह मकानदार, मी बिटगड रोड या ठिकाणी राहतो. एक सर्व्हिसमॅन आहे मी, अठरा वर्ष देशसेवा केलेली आहे. तर मला हे गौरी ताई वांजळे हे सी पी ऑफिसला भेटल्या होत्या. ते म्हणले की नाही का तुमचं जे पण आहे मॅटर मी तुमचं सॉल्व्ह करून देते, मी असं असं हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करते, मी वकील आहे. मग असं जे पंधरा सप्टेंबरला भेटले होते, तर आता आतापर्यंत ते मला नाही का म्हणजे कॉल करतायत, मेसेज करतायत, ते म्हणतात नाही का पैसे दे मला, नाही का माझ्यासोबत राहा, परत काय म्हणतात ड्रायव्हर बनून राहा. परत मी म्हणलो मॅम मला टाईम मिळत नाही, मी एका ठिकाणी नाही का कामाला जातो. तर असं म्हणल्यावर नाही बोले मी तुला पैसे देते, माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून. असं करता करता घरी यायच्या. परत आईला पण बोलले की म्हणले नाही का बोले तुमचा मुलगा खूप चांगला आहे. तर माझे आणि माझ्या बायकोचे लोहारा या ठिकाणी वाद चालू आहे. तर ते मेहुण्याला वगैरे भेटून त्याच्याकडे त्याचा नंबर वगैरे घेऊन त्याला काय पण सांगायला चालू केले, बोले गुन्हा खोटा आहे. पाचशे नऊचा मुंडव्यामध्ये आमच्या आईला शिवीगाळ केलेला मेहुण्यानं ते गुन्हा दाखल आहे. तर तिथं जाऊन आपले ए पी I आपले सर आहेत त्यांना पण जाऊन ते सांगायला लागली काय पण की हे गुन्हा खोटा आहे, गणेश पिंगोली म्हणून आहेत. तर त्यांना फोन करून सांगते आणि त्यांची रेकॉर्डिंग मला पाठवते. म्हणते तू जर मला दोन लाख रुपये नाही दिले तर मी तुझ्या नावावरती नाही का बलात्काराचा गुन्हा टाकेल. परत नाही का मला म्हणती, जर आता काल पण त्यांनी मला मेसेज केलेला आहे, ते म्हणतात की तुझ्या आईची तुझी पहिले तक्रार मी हायकोर्टला केलेली आहे, अगर तू पैसे नाही दिलंस तर मी तुझ्या नावावरती गुन्हा दाखल करेन, असं म्हणत ती सगळ्यांना त्रास द्यायला चालू करते. हे कुठं ना कुठं तरी थांबलं पाहिजे, कारण की ते मॅडम जे आहेत आपण लेडीज आहे म्हणून त्यांना काय बोलत नाही, ते एक स्त्री जातीची आहे तर त्यांना काय आम्ही काय बोलत नाही. पण त्यांनी काय केलेलं आहे सगळ्यांना वेठीस धरून त्यांना नाही का त्यांनी आमच्यावरती बळजबरी करून पैसे दे अशी मागणी करत आहे. त्यांच्या नावावरती मुंढवा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा. आणि परत आता काल पण त्यांनी मेसेज केलेला आहे, रेकॉर्डिंग आहेत. परत माझ्याकडे त्यांचे चॅट चॅटिंग केलेले खूप घाणेरडे असे चॅट्स आहेत व्हॉट्सअपवरती, ते सगळे माझ्याकडे प्रूफ आहेत. परत व्हॉइस कॉलिंग पण आहे त्यांचं, व्हॉइस रेकॉर्डिंग त्यांनी मला बोललेले आहेत. घाण घाण आमच्या आई सिक्स्टी सेवन वर्षाची आहे, वयोवृद्ध आहे, त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे. तुझ्या मुलाला सांग की माझ्यासोबत लग्न करायला, नाहीतर तुला येऊन तिथं मी मुंढवाच्या चौकीच्या इथं ठिकाणी आणून तुला मी बाया आणून तुला मारणार असं म्हणत आहे. तर हे कुठ आता आमची हीच मागणी आहे की माझी कळकळीची विनंती आहे की त्याला लवकरात लवकर त्याला अटक व्हावी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर ती परत कुणाला तरी कुणाला फसवणार आणि त्याचं नाही का आयुष्य बर्बाद करणार. ते आपले कोल्हापूरचे विश्वनाथ कदम आहेत, त्यांना पण असंच केलेलं आहे. ती सगळ्यांना भाऊ म्हणती पहिलं आणि नंतर त्यांच्याशी लग्न कर म्हणती, असं चाललेलं आहे त्याचं. त्याला माझी कळकळीची एवढीच विनंती आहे की त्याला प्लीज एवढं आहे की त्यांना अटक करावी.
मी कोल्हापूरहून आलो आहे.
गौरी वांजळे यांनी माझ्यावर मीडिया लावून माझी बदनामी करायला लागलेत. त्यांचं लग्न झालेलं असताना सुद्धा त्या त्यांनी आम्हाला म्हणजे खोटं नाटक सगळं सगळं सांगून माझी आता मीडिया लावून माझी बदनामी करायला लागले. त्यांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे काय, आणि अठ्ठावीस तारखेला त्यांनी हे लग्न आहे म्हणून आम्हाला हे केलेलं आहे काय, आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला आपलं लग्न आहे म्हणून पत्रिका पाठवलेली आहे. दहा चार दोन हजार पंचवीस ला लग्न आहे आणि या लग्नाला या म्हणून हे निमंत्रण आम्हाला दिलेलं आहे काय. आणि माझ्याकडे पण ते
तुमची काय फसवणूक केली? फसवणूक काय केली तुमची?
फसवणूक म्हणजे मला भाऊ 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 म्हणून हे केलं. आमच्या घरच्यांशी सर्वांशी संबंध हे केले. माझ्या बायकोला ताई म्हणायची, मला भाऊ म्हणायचे. त्याचा आपल्याकडे पुरावे आहेत, रेकॉर्डिंग आहे. आणि आत्ता ती मला माझ्यावर जबरदस्ती करून हे केले. मला स्टेटमेंटमध्ये मी परवा दिलेलंच आहे. आणि आत्ता ती उलट माझी बदनामी करायला लागली की तुम्हाला असं केलं, तुम्हाला तसं केलं.
पैशांची मागणी वगैरे
पै पैशांची दोन लाखाची मला मागणी केलेली आहे तिनं.
तुम्ही काय पैसे वगैरे दिलेले आहेत?
पैसे नाही दिलेले ते मी जे होते ते मी ते तिनं जे काशी विश्वनाथचे जे ते यात्रा हे केली होती त्यावेळेला तिनेच पुण्यातून तिकीट काढलेली आहेत आणि त्याचे पूर्ण पैसे दिलेले आहेत. हे इथं हे आहे, हे इथं बघा.
तुम्ही त्यांच्यासोबत यात्रेला गेलेले का?
हा हा ते तिनं स्वतः हे करून मला फसवून घेऊन गेलेले.
यात्रेला गेले होते का तुम्ही?
आपली मैत्रीण येणार आहे, त्यांची फॅमिली आहे आणि तुम्ही पण चला म्हणून मला हे केलेलं आहे. माझ्या मिसेसला पण
त्या दिवशी त्या दिवशी जे प्रकरण झालं त्याच्यानंतर परत ते अजून पैशाची मागणी करते.
हा त्यानंतर परत हे केलेलं आहे. आणि त्यानंतर एप्रिलपासून मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट बंद केलेला होता. त्यानंतर तिनं दुसऱ्या अदर नंबरवर मला हे केलं. अठरा तारखेला तिला ब्लॉक म्हणजे पूर्ण ते अठरा तारखेला शेवटचा कॉल केला. त्यानंतर तिनं आता परवा माझ्यावर
बरं, आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले कोथरूड, मग इथं आता काय सांगण्यात येते पोलिसांकडनं? कारण तिच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय तरी अटक केलं जात नाही.
पोलिसांनी मला पोलिसांनी हां पोलिसांनी मला चांगलं सहकार्य केलं.
काय नेमकी यामागे कोण आहे, काय वाटत?
मी सरांना सांगितलं असं असं झालंय आणि मॅडमना पण सांगितलं. मॅडमनी चांगल्या प्रकारे ती हे करून तिच्यावर तीनशे आठ अब्लिक दोनचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु तिला आणि ती आता दुसरं तिनं काय केलंय, माझ्याबद्दल मीडिया लावून माझी बदनामी चालू केलेली आहे. त्या
नाही नाही आता तुम्ही म्हणताय सहकार्य करतात ते, पण आता एवढ्या सगळ्यांना फसवलंय, तिला अटक करण्याची मागणी तुम्ही केली नाही का?
हो, तिला तिला अटक झाली पाहिजे.
किंवा का नाही अटक?
अशी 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 जर बाई बेभान जर राहिली ना, पुरुषांना एक वेळ आत्महत्या करावी लागेल, बाहेर पडतो तोंड दाखवणं मुश्किल होईल.
नाही, मग आता काय मागणी करताय?
कारण
आता गेले का तुम्ही पोलिसांकडे? काय सांगण्यात आलं?
सरांनी सांगितलं की ते आम्ही तिला अटक करायचे काय ह्यांना प्रयत्न करायला असं सांगितलेलं आहे. तरी
कुठं कुठं नडतंय अटक करायला? एवढे
गुन्हा दाखल केला
ते काय
सगळे पुरावे आहेत, एवढे
तिच्यावर.
आपल्याला मग तेवढं ही माहिती नाही, जे सांगायले ते आम्ही तुम्हाला तसं सांगायला लागलो. त्याला त्याच्यावर हे होणार असं असं म्हटलंय त्यांनी.
होणार आहे अटक म्हणजे?
गुन्हे दाखल झाले तिथे त्या ह्याच्यात नसेल तर तिला अटक होणार असं मग आहे, त्यांचं म्हणणं आहे साहेबांचं.
मी बिरूचं काम करते, आजी सांभाळते. त्यांनी माझ्या भावाला ना हे केलं होतं, अटक केली होती. तर ती काय म्हणाले की मी मला एक लाख रुपये दे आणि मग मी तुमच्या भावांना सोडवून आणते. मग सोडवून आणते म्हणून मी आशेने देत राहिली पैसे. आजवर दिले तीस हजार, परत पंचवीस हजार, परत अजून दहा हजार मागायला लागले आणि काहीतरी काम बी केलं नाही. आणि माझ्या भावांना नुसतं असं हॉटेलमध्ये घालायची, पैसे घालायची घालायची घालायची. पण मी काय म्हणायची, जाऊ दे माझे भाऊ सुटून येईल म्हणून मी आशावर मी हे करायला लागली, देत राहिले. परत म्हणलं माझ्या भावाला तो दाखवा म्हणलं मला, आपण जाऊ तिथं ह्याच्यात येरवड्याला आणि त्याचं तोंड तरी मला बघू द्या. थांबा म्हणायची जरा थोडे वेळ, थोडे दिवस थांबा, थोडे दिवस थांबा, असं करून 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 पैसे घेतले घेतले पण मला त्या भावाचं मला तोंड काय दाखवलं नाही. शेवटी ती परत कुठं गेली आणि फोनच नाही केला त्यांनी, माझा फोनच उचलला नाही. हा, आणि मी फोन करायला लागले ना की मग मला म्हणायची मावशी मी इकडे आहे, मला काय फोन करू नका, मावशी मी तिकडे आहे, मला फोन करू नका, अशी म्हणायची.
आजी आता
मी गडबडीत आहे, मी गडबडीत आहे, मी इकडे आहे तिकडे आहे. अहो मी म्हणायचे अहो माझ्या भावाला तरी तोंड दाखवा. हा, मला आता मला बघायचं म्हणल्यावर नको का बघायला, नाही म्हणायची.
आजी आता एवढ्या सगळ्यांना फसवलंय तिने, आता काय मागणी तुमची?
हा,
मला काय नाही, मग आमचं पैसे मला आम्हाला माघारी द्यावा, एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काय नको.
तिला काही तिला काही शिक्षा झाली पाहिजे का?
आता तुम्ही हा बस एवढंच, आम्हाला काय नको दुसरं. कारण माझ्या भावाने एवढं ही करून पण बाकी दुसऱ्यांनी बघायचं नाही. आणि तिला मी म्हणत होते बाबा माझ्या भावाला मला सोडून आणायचंय ना तर तू पैसे घे, पण माझ्या दोन भावांचं तोंड दाखव. आणि माझे दोन भाऊ होते तिथं येरवड्याला,
तुमचं काय?
हे बघा माझं घराचं काम होतं.
आणि वकील म्हणूनच फसवलंय तिने. हा, मी वकील आहे म्हणायची,
मी माझ्या बहिणीच्या नावावर घर केलेलं होतं, माझा मुलगा तिला दिलेला होता. मग ही काय मला म्हणली, मी वकिलाचं काम करते, मी घर तुम्हाला सोडवून देते, मला एक लाख रुपये द्या.
मग हायकोर्टाची आहे.
आजी तुमचं नाव काय? दिलेलं होतं म्हणजे लग्न केलेलं होतं का?
माझ नाही नाही माझं लग्न नाही हो, माझं माझं नाव गिरिजा मोहिते, चंद्रकांत गिरिजा मोहिते. तर मग तिनं मला काय केलं की पैसे द्या म्हणली मला एक लाख रुपये, मी तुम्हाला घर सोडवून देते. मग तिनं माझ्याकडून दोन तीन टप्प्याने घेतलं. एकदा वीस हजार दिलं तिच्या घरी, केळवाडीला घर आहे तिच्या आईचं, तिच्या घरी तिचे पैसे नेऊन ढेवाऱ्यात पुजायची माझं पैसे. आणि आता मी पैसे किती वेळा तिच्याकडे एक लाख रुपये झाला असेल माझं द्यायचं, तिला दोन तीन वेळा मी वीस वीस हजारांनी दिलं. आणि घरी गेले तर मला म्हणते तुझ्यावर घरफोडीची केस लावीन तू घरी जर आली तर. मला धमकी देते, घरी गेलं की माझा फोन उचलत नाही, पोरांना धमकी देते तुम्हाला चौकीत घालीन. आणि चौकीत आले तर चौकी म्हणली की आम्ही तिचं नाव नोंदवत नाही, ती बाईला आगाव आहे, तुझं पैसे तुमचे तुम्ही बाहेर बघा. पोलीस
पोलिसांकडून असं सांगण्यात आलं का किती आगाव आहे?
हो, पोलीस सुद्धा म्हणली की ती बाई आगाव आहे आमच्याकडे. मी पोरफाट्याच्या चौकीत गेले, तिथं बी दखल घेतली नाही. तिथल्या चौकीत तर ती म्हणली तुला चौकीत घालीन म्हणली, तुला घरफोडीची केस लावीन तुझ्यावर. म्हणून भिवून मी तिच्या घरी पण गेले नाही. तिच्याकडे माझं एवढं पैसे असून मला एक रुपया तिनं दिला नाही आणि घर पण दिलं नाही. हा.
आणि त्रास मी संडास बाथरूम घासते साहेबाच्या, आज वीस तीस वर्ष झालं. तिथनं मी जमा करून तिच्या माड्यावर पैसे एवढं मोठं टाकले. लेकरं उपाशी घरात ठेवत होते म्हणून मी तिचे इतकं पैसे घातलं. मी लो- कुंडीवरचं गहू आणून घातलं लेकरावर, तिच्या माड्यावर एवढं पैसे घातले.
संबंध कसा आला तुमचा आणि तिचा?
हा? अहो असं ओळखीनं ओळख ती आली की म्हणली मी एवढी मोठी कामं करते, माझी वकिलाची काम आहे, माझ्याकडे वकिलाचे कागदपत्र आहे, मुलाला दाखवलं.
भेटली कुठं आधी?
हा, कुठं भेटली नाही ती, इथंच एवढ्या एरियात कामं करत होती. ती गणंजीमध्ये येत होती कोणाची कोणाची कामं करायला. म्हणून मी म्हणलं बाई माझं बी काम कर, माझं घराचं असं आहे, माझा एक मुलगा हिंडतोय, ते घर माझ्या ताब्यात येत नाही, बहीणच आहे सक्की सवत झालेली होती, पण त्या बहिणीला मी मुलगा दिलता एक माझा स्वतःचा. तर त्या बहिणीनं मला असं केलं, म्हणलं मला सांभाळलं, म्हणली तुला राहू दे ही घर, माझं स्वतःच घर आहे, ती तिच्या नावावर दिलं. त्याच्यात मुन्या रंजा सुद्धा त्याच्यात ही होती, त्यांनी तिचं नाव लावलं की त्या बहिणीचं स्वतः, ती रंजत मुनीत आहे, मुन्ना काय नव्हता पण ती रंजित सुद्धा त्याच्यात होता. माझी एवढी घरातली कारण त्यांनी सगळी केले तिनं आम्हाला.
आता तिला शिक्षा काय झाली पाहिजे?
आता तिला शिक्षा म्हणजे आमचं पैसे वसूल झालं पाहिजे, तिला काय अटक झाली पाहिजे. आमच्या पैशात इतकं त्रासाने आम्ही अनाने मरून तिला पैसे दिलेले आहेत.
लोकांचं कर्ज काढून पैसे दिले, काय फुकट हा?
हा, लोकांचं कर्ज काढून.
तुम्हाला बोलायचं का?
मग
लोकांचं कर्ज काढले.
आवळ्यांकडे मी गेले केळवाडीमध्ये, तर अशा आवळ्या तिथं बसल्या, तर ती आली तिकडनं, तर म्हणल्या तुझ्या घराचा मॅटर ही करील काम म्हणून. मग मला म्हणली होईल का, तर म्हणली होतंय, चला म्हणली माझ्या घरी. घरी नेलं मला तिने, चहा पाणी हे केलं, मग बोललो बसलो. तर मग म्हणली मी तुमच्या घरातलं सगळं काम करून देते, तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागतील म्हणली. आधी म्हणली मुली सुनेचा माझा मॅटर मिटवायचा, तर म्हणली त्याला साठ हजार लागतील म्हणली. तर मी म्हटलं बरं ठीक आहे म्हणलं, मी माझी एवढी काय आपत नाही, मला देश इच्छा होईल तेवढे मी देते, पण माझ्या सुनेचा मॅटर मिटव. सुनेचा मॅटर मिटवताय म्हणजे मावशी तुमच्या घराचं काम आहे ना गोंधळ, तर मी करते. तिने माझ्याकडनं घराच्या हप्त्यासाठी गाडी घेतली फोर व्हीलर माझ्या जीवावरती, त्या गाडीच्या हप्ते माझ्याकडनं घेतले, इंटरेस्ट माझ्या मुलाच्या मोबाईलवरती. माझा मुलगा आता हडपसरला गेलेला आहे.
ऑनलाईन पैसे पाठवलेले आहेत.
ऑनलाईन पाठवलेले पैसे आहेत तिला एक लाख सत्तर हजार गेले ते माझे त्याच्यात, आणि माझ्याकडनं कॅश माझ्याकडनं वेगळे घेतले.
आतापर्यंत किती पैसे पाठवले तिला?
ह्या चौकीला जायचं पैसे द्या, त्या चौकीला जायचं माझ्याकडनं पैसे द्या, आणि चौकीत बसवायची मला, ती बसायची आणि मला बाहेर पाठवायची पेढे घेऊन या म्हणून, पेढे आणायला म्हणून मला पाठवायची आणि म्हणायची आत्ता दहा हजार रुपये दिलेत म्हणायची त्यांना, टेबला खालून सरकवले म्हणायची पोलिसांना मी पैसे. असं मला त्यांनी मला खोटं बोलून बाहेर पाठवत होती तिनं.
हा खोट सगळं खोटं बोलायचं.
आणि मी हायकोर्टाला आहे म्हणायची, मी आज मला मंत्रालयात जायचंय, मंत्रालयात जाण्यासाठी मला पैसे द्या.
मग
बाबा इकडनं बारा हजार घेतले मंत्रालयात जाण्यासाठी, माझ्याकडनं दे हजार रुपये घ्यायची, त्यांना सांगायची.
किती दिवसांपासून हे सगळं किती दिवसांपासून चाललंय?
आता तीन चार वर्ष
अहो लय पाच सहा वर्ष होऊन गेले.
मग या तीन चार वर्षात तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये आले का?
झालं बघा, चार वर्ष झालं हो. आलो होतो, घेतली नाही दखल आमची, हाकलून दिलं.
अहो किती बी आलं काय घेत नव्हती दखल, ते घेत नाही ती दखल, म्हणले आम्ही घेत नाही.
पोलिसांकडून काय सांगण्यात आलं तुम्हाला? पोलिसांकडून काय सांगण्यात आलं?
आम्हाला म्हणायचे आम्ही घेत नाही त्यांची, ते गौरे वांजळीचं ना मॅटर आम्ही घेत नाही म्हणायचे.
हा घेत नाही ती. हा
तुम्ही कधी विचारलं नाही का की आम्ही सुद्धा गोरगरीब आहे?
माहिती म्हणायचे तुम्ही कशाला गेलतात म्हणायचे, तुम्ही त्या
अहो
असं पण
बाईपर्यंत का गेलतात असं म्हणत होते आम्हाला पोलीस पण.
तुम्हाला जेव्हा पोलिसांकडून असं सांगण्यात आलं त्यावेळेस असं
चौकीत गेलं ती चौकीवाला म्हणले की आमच्याकडे जाऊ नका,
सगळ्यांनी गेला
कधी जा- असं कधी जाणवलं का की राजकीय दबाव आहे त्यामुळे बोलत नसतील पोलीस, असं काय
तिची केस
काय हे म्हणायचे, मी मीडिया लावली म्हणायचे पोलिसांवरती, पोलिस माझ्या ह्याच्यात आहेत म्हणायची तिनं, पोलिस तिच्या
वाटतं का?
हो
अंडर मध्ये राहतात म्हणायची.
असं ती सांगायची.
पोलिसाला म्हणते
असं सांगत होती तिनं.
अशी म्हणत
आज ह्या बाईला तर नाही तर ना तर राठोड म्हणून साहेब होते, मंत्रालयातून लेटर पाठवलं तर राठोड साहेबाची ह्या बाईच्या पंधरा आधी म्हणली मला पैसे दे, मी तुझं काम करते म्हणून. ह्या बाईसाठी आम्ही इथं आलो होतो मॅटर मिटवायला, ती ही माघारी घे म्हणून ह्या पोलिसाची नोकरी जाईल म्हणून मंत्रालयातून लेटर पाठवलं तिने. कसं लेटर पाठवलं असेल? मंत्रालयात तर जात नव्हती, पण मंत्रालयातून लेटर येतं म्हणायचे
माझ्याकडून तिनं पन्नास हजार घेतलं की तुला घर म- कमवून देते, की तू काय करू नको, असं फिरू नको, तू मला पन्नास दे. मी पन्नास तिला दिलेला, दोन वेळा पंचवीस पंचवीस हजार दिलेला आहे. आमची भांडणं होती घरासाठी, घरासाठी भांडणं होती.
कशासाठी ते दिले होते तुम्ही? कशासाठी दिले होते? तुम्ही कुठे राहता?
धनंजीमध्येच राहते मी,
तुमचं नाव?
पद्मिनी संदीप डोलारे.
माझ्या मुलाचा फसवून मी वकिलाचं काम करते.
आणि पशिवीत होती सारखी सारखी फोन करायची, म्हणायची अगं अक्का मी केळवाडीत आले, अगं अक्का मी भीमनगरला आले, मी काम करीत होते ना स्वच्छ मध्ये आहे मी, तर तिकडे यायची गाडी घेऊन.
पैसे दे म्हणून.
हा,
माझ्या सुद्धा कामावर येते.
आता तुमची काय मागणी?
मग आमचं काय म्हणणं आहे, तिला जेलला लावायचं आणि आमचे पैसे वसूल करायचे.
नमस्कार, मी लोपाताई भगत बोलते, महिला आघाडीचे महाराष्ट्र अध्यक्ष. गौरी वांजळ्याबद्दल मी एक वर्षापासून बघते काय चाललंय ते. तिने असाच एका व्यक्तीवर बलात्काराचा गुन्हा दाखल केलता, तेव्हा मी आलते तिची माझी तेव्हा मुलाखत. तर मी विचारलं तिला काय झालं, ती म्हणली मी वकील आहे हायकोर्टाची. म्हणलं तुझी आयडेंटिटी दाखव. तर तिला मी लय दमदाटी केली, तिने पळ काढला. आणि ह्या कोथरूड पोलीस स्टेशनवर वारंवार तिची तक्रार तिथे ही का नाही ती दखल घेते ह्या लोकांची? काही पोलीस स्टेशन घाबरताय तिला? पोलिसांपासून ती वरचढ झाली का? का घाबरत्या तिथली पोलीस तिला? प्रत्येक महिला गरीब आहे, त्या तिथं दखल घेतल्या जात नाही तिची. ह्यांनी दखल घ्यायला पाहिजे आणि आता तिच्यावर एवढी कडक कारवाई झाली पाहिजे. सगळ्यात जास्त आता तुम्ही एक एखाद्या पोरांनी थोडी का काय केली महिलांवर अत्याचार, तर तुम्ही त्याची गुडघ्यावर दिंड काढिता. आणि ह्या महिलेने एवढ्या पुरुषांबर फसून लग्न केलंय, लाखो करोड रुपये तिचे त्यांचे घेतले तर खंडणी मागितली. पण काही पोलीस स्टेशन गप बसताय का? तिच्यावर कारवाई होत नाही? तुम्ही काही तिला मॅनेज आहेत का काय?
असं वाटतंय का?
कुठल्या बेसवर? आता आम्ही ह्याला आलतो आंदोलनाला, आता बी आम्हाला थांबवलं गेलंय. आमची तर आज इच्छा अशी होती की जेव्हा तिला आणते तेव्हाच आम्हाला उठायचं होतं इथनं. का पोलीस स्टेशनने आमचं आज हे केलं की आम्हाला का नाही इथं आंदोलन करू दिलं? कोण आहे गौरी वांजळे? कुठली कोण आहे? तुम्ही साध्या भुरट्या सुरट्या कुत्र्यांना एवढं पोलीस घाबरता म्हणलं तुम्ही कसा न्याय कुणाला देता नेमका न्याय? मग राज कसला राजकीय दबाव?
राजकीय दबाव आहे का?
मग त्यांनी सांगायला पाहिजे ती बाई ह्याच्या ह्याने येते, ती पोलिसांनी सांगायला पाहिजे. आम्हाला तर पोलीस सांगतात ती बाई लय डेंजर आहे, मग पोलीस घाबरतात म्हणलं ह्याचा अर्थ काय? मग आम्ही जायचं कुठं? ह्या आमच्या धुणं भांडे करतात त्या महिलांना मरणाची लुटमार करते ती माझ्याच तावडीत.
तेच पोलीस तिला घाबरतायत, या पीडितांना सांगायला.
मग पोलिसांनी दखल नव्हती घेतली तर मॅडम मी खोटं नाही सांगत, मी स्वतः ठरली होती तिच्या चटणी भरून तिची दिंड काढायची.
काय करायचं शेवटी मग म्हणलं होऊ दे माझंच काय व्हायचं. ती पोलिस घाबरतात म्हणल्यावर मी घाबरत नाही कुणाला, मी कायद्याने लढते. माझ्याकडे बी पोलिस इतकीच तक्रार येतात.
काय शिक्षा झाली पाहिजे?
मग मी बी शेवटी तिला आता तिला इतकी सजा झाली पाहिजे, ती सुटलीच नाही पाहिजे. खरं तर हिची फाशीचीच लायकी आहे. गाड्यांना फसवती एक बाई बलात्काराचा खोटा आरोप टाकून, तर हिच्यावर बलात्कार खराच पाहिजे होता, खरं झाला पाहिजे होता.
एकूणच आपण पाहिलं, या महिलेने अनेक लोकांची मोठ्या प्रमाणात अशी फसवणूक केलेली आहे आणि या महिलेला लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी या पीडित लोकांकडून करण्यात येत आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, न्यूज Uncut.